फरीदाबाद मॉड्यूलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मदपर्यंत असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरचा भाऊ स्फोटाचा मास्टरमाइंड असल्याची शक्यता. तपास यंत्रणांकडून कसून तपास. दिल्ली स्फोटाच्या तपासाची धुरा एनआयएचे अतिरिक्त महासंचालक विजय साखरेंच्या खांद्यावर. साखरेंच्या नेतृत्वात स्पेशल दहा अधिकाऱ्यांची टीम तैनात. दिल्ली स्फोटाप्रकरणी आणखी एक संशयित डॉक्टर जाळ्यात. कुलगाममधील डॉक्टर ताजमुल पोलिसांच्या ताब्यात. आतापर्यंत सहा डॉक्टरांची चौकशी. दिल्ली स्फोटाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत. कोंढव्यामध्ये एटीएसची छापेमारी. दहशतवादी जुबेर हंगरगेकरशी संबंध असल्याच्या संशयावरून छापा. पुण्यातील पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी अजित पवारांचा राजीनामा घ्या, तर पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करा, अंजली दमानिया यांची मागणी. दमानिया यांचा आका कोण? राष्ट्रवादीच्या मिटकरींचा पलटवार. कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिंदे सेनेसोबत जाण्यास उद्धव ठाकरेंचा नकार. पदाधिकाऱ्यांचा प्रस्ताव बासनात जाण्याची शक्यता. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची आजपासून अंतिम सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला ठाकरेंचं आव्हान. पक्ष आणि धनुष्यबाण कोणाचा? निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप. विश्वसनीय सूत्रांची माझाला माहिती. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयातून एबी फॉर्म रवाना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.